तर नमस्कार मित्रांनो, तर आज काय चालू आहे बघा सकाळ सकाळ मस्त पैकी. अजून रात्री अजून पाऊस झालाय, काल पाऊस झालता, आज बी अजून पाऊस झालाय. आज आज वातावरण एकदम भारी वाटायला लागले का नाही दिव्या? अशा वातावरण वातावरणात कुठं तर फिरायला जावं.
हा.
कुठे जायचं फिराय?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वरला
हा.
चल जाऊ दोघी जण आपण.
नेलं बस शांत आपलं घरी आता.
लय जा वाटतंय फिरायला, पण काय करायचं मग आता? हम्म जाऊ की फिरायला दोघी आपण
काय करायचं? कुठं?
त्र्यंबकेश्वरला.
चल.
तर आपण जाऊन आलोय तिथं आणि मस्तपैकी दिव्या म्हणते चला जाऊया. आता श्रावण महिन्यात मासे जातात की कुठल्या काय काय. आपण गेलतो,
गेलतो की माहिती आहे की, मग तर म्हणलं चल जाऊ तिथं.
फिरून आलोय आपण, फिरून आलोय आम्ही तिथनं. आणि ही खाली बघा कशी पडली ती या.
आम्ही आठ दिवस फिरायला गेलतो, आठ. महाबळेश्वर गेलतो, त्र्यंबकेश्वरला गेलतो, अजून तर गेलतो ग, खंडोबाला गेलतो, मार्तंड म्हणला कुठलं ग, जेजुरीला गेलतो,
आ ना जेजुरीला हा लय बघितलंय तसं.
पालीच्या खंडोबाला गेलतो,
दौलताबाद किल्ला
दौलताबाद किल्ल्याला गेलतो.
नाही ते कुठलं रे ते आपण लय चढायला तिथे लय वारं होतं, काय होतं रे ते?
ब्रह्मगिरी पर्वत.
हा
ब्रह्मगिरी पर्वत.
हा ब्रह्मगिरी पर्वतवर गेलतो. तर तिथं कसलं वार लागतं एवढं मोठं, आणि चढायचं बी लय लांब आहे, वारच वार. त्यावेळेस आपला युट्यूब चालू नव्हता, मात्र युट्यूब चालू असायला पाहिजे होतं का नाही रे?
हो.
मग दावला असतं तिथं.
आज आता एवढं चालू चल की आता फिरायला.
पैसे दे की तू, हा पैसे देतो लगेच जाऊ फिरायला.
आ
काय त्याला, मला तर लगेच जाऊ वाटतंय. देतो का पैसे?
येतो की मोठा झाल्यावर.
मोठा झाल्यावर आता कुठनं चला, आता चल आणि पैसे मोठा झाल्यावर होय.
हम्म.
आणि पैसे त्या माणसाला कुठनं द्यायचं?
त्याला म्हणायचं,
दात पाडून दे म्हणून दादाला तुझं.
दादाचं दात घेतलं तर बरं झालं.
त्याला म्हणायचं मोठा झाल्यावर पैसे देते तुला.
असं झालं असतं मग सगळी माणसं गेली नसती का फिरायला? मग सगळी म्हणली असती आमचं पोरगं मोठं झाल्यावर पैसे देतो तुम्हाला, चला आम्हाला फिरायला घेऊन जावा. हा बाय तसं कोण न्यायचं? फुकाट माणसं काटा काढत नाही ती मोडल्याला पायाला का काढते ती? आणि तुम्हाला इतक्या लांब फिरायला नाही याला
काय माणसं काय येडी आहे की नाही?
बघ की. दादी एक येडा आहे म्हणून काय माणसं येडी येते का?
ए मी नाही बा तूच येडी.
म्हणून म्हणलं माणसं एक येडे आहेत मग तू येडा आहे. ती काय तू एक येडा आहे म्हणून माणसं येडी येते काय?
तू या काय माणसं येडी आहे का?
म्हणून मोठा झाल्यावर पैसे देतो.
मोठा म्हणलं तुला घे म्हणून पैसे.
हम्म, घे म्हण पैसे देतो. तर आज काय काम चालू आहे यांचं सकाळ सकाळ? चित्र मस्तपैकी झेंड्याचं एक चित्र काढलंय मस्तपैकी.
चित्र.
मेरी जान तिरंगा है.
पहिल्यापासून चित्र आहे माझी बघा.
ये तो क्या निकाला है बे, बीच में काला.
सरांनी दिलेला.
हाँ, ये वाला अच्छा है.
कैसा दिख रहा है?
मेरी जान तिरंगा है.
मैं अभी इधर बांसुरी निकाल रही हूँ.
मी काय काढलं असं?
मस्त.
बासुरीला आता कलर द्यायचा आहे अजून.
काय काढलं नसतं.
कलर दिल्यावर संपूर्ण दाखवते तुम्हाला.
तर आमच्या गणेशनं काय काढलंय बघू द्या.
तर काहीच काढलं नाही.
आमचा गणेश लय भारी आर्टिस्ट आहे. कुठं आहे म्हणून म्हणून मी काय काढलंय बघा.
शिवाजी महाराज चित्र काढता ती पण
शिवाजी महाराजांचं चित्र काढायला सुरुवात केली ती, नुसतं तिथं थोडंच काढून ठेवले.
डोळ्यापासून.
एकदा लय भारी काढलं होतं शिवाजी महाराजांचं चित्र गणेशनं, हा ना.
शिवाजी महाराज काढलं होतं ते कुठल्या हनुमान असं आहे ती मारुती चित्र काढलं होतं.
ते मारुती.
मी दादाच्या छापतच मी त्याच्यावर चित्र काढलं होतं.
मोबाईल मध्ये बघून बघून काढते, पण ती मोबाईल मध्ये बघून.
तो माझ्या मोबाईल मध्ये बघून काढून जाऊ बरं काढले.
नाही का, मला येत नाही. मला फक्त एकच येत आहे, भाकरी, धुणं, भांडी, काढ झाडून, घे फरशी पुसून. तेवढंच काम आहे आम्हाला, तेवढंच केलंय.
आमच्या नशिबात.
हम्म आमच्या पाचवीलाच पुंजलंय ते. कर भाकरी, धु भांडी, धु धुणं, ती घे पुसून फरशी. तेवढं केल्यावर बी अजून कलकल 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 काय करते घरी बसून? तुला काय काम आहे का नाही? आणि लोकांच्या बाया बघ किती लवकर स्वयंपाक करते त्या.
आणि बघा आता बघा, हे बघा,
आणि शेजारणीचं धुणं झालं आणि तू स्वयंपाकच करती, असंच करती, तसंच करती.
हे बघा, आता मी ही आणि लाल कलर घेणार आहे. कसला पिवळा आणि लाल. तर बघा, हो का, हे असं दुई केलं मी
तर
आमच्या दिवाळी तर काही चित नाही काढायला.
पिवळ्यावर लाल कलर असं दाबून धरणार आहे, दाबून.
मग काय होते
खाली बघा आता इथं खाली. आता इकडचं आहे, सॉरी, लाल कलर द्यायचा आहे. ओके, पिवळ्यावर लाल कलर होतंय.
ना, वेगळा कलर बदलते. तर चला बाय बाय.
हा बघ बघ का झाला लाल किती आहे बघ, लाल किती आहे. कसं दिसतंय नी कसं दिसतंय.
हो, आमचे दिव्या scientist.
Artist artist.
तर चला बाय बाय.
Bye bye.
आता मी बी तुम्हाला एक चित्र काढून दाखवतो.
उद्याच्या व्हिडिओमध्ये गणेश कसलं चित्र काढते मस्त पैकी शिवाजी महाराजांचं चित्र काढणार आहे गणेश आमचं. आणि तुम्हाला दाखवू आपण उद्या कसं चित्र काढतो आमचा गणेश.
आणि मी काय काढू?
तू काय बी काढ. तर चला बाय बाय.
मी हनुमान काढते, हनुमान. नाही बाबा, आपल्याला नाही.
Bye bye.
Bye bye.